नमस्कार मंडळी, आज आपण काहीतरी छान अशी रेसिपी बघणार आहोत. अगदी तुम्ही इथे बघितलं, थंबनेलवरती पण बघितलं असेल, खरंच तुम्ही ही रेसिपी जेव्हा बनवाल तर या रेसिपीच्या नक्कीच प्रेमात पडाल आणि नंतर तुम्ही हरवेळी अगदी झटपट घाई गडबडीच्या वेळी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. आता तुम्हाला सांगते मी की ही रेसिपी अशी आहे की पटकन तर बनतेच बनते, पण खायलासुद्धा टेस्टी तितकीच आहे. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही अगदी ही नेऊ शकता. तर बघा, इथे आपण घेतलेले आहेत शेंगदाणे आणि त्याच्यासोबत घेणार आहेत दोन कांदे. तर आता पुढे बघूयाच आपण काय करायचं आहे. तर इथपर्यंत जरी तुम्हाला आता थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यापुढे बेल बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला असेच पाहायला भेटतील आणि त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा येईल. तर आता तुम्ही इथे बघितलं, दोन कांदे घेतले आपण आणि एक कप इथे शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. हां, तर आता तुम्ही इथे बघा, मी हे शेंगदाणे जे होते तर ते मिक्सरमधून थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला दिसतंच आहे व्हिडिओमध्ये, या पद्धतीने वाटून घ्यायचे आहेत. अगदी ह्याच्यापेक्षा थोडेसे अजून जरासे वाटून घेतले तरीही चालतील, पण जास्तच असं अगदी बारीक पीठ करू नका, त्याच्याने आपली ही रेसिपी जी आहे ती अगदी चिखलासारखी तयार होईल. तर त्यासाठी थोडेसे ओबडधोबड घेतले की खायलासुद्धा छान आणि अगदी सुटसुटीत छान तयार होते. तर आता पुढे बघूया काय करायचं. कढई गरम झालेली होती, त्याच्यामध्ये तेलसुद्धा घातलं, तेलसुद्धा दोन चमचे छान गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत, जिऱ्याची छान फोडणी केलेली आहे बघा. इथे आपल्याला फक्त आणि फक्त कांदा वापरायचा आहे. तर इथे बघा, आता हे दो दोन कांदे जे घेतले होते ते छान असे बारीक चिरून घेतलेत. आता हे कांदे चिरून घेतल्यानंतर तुम्ही आता बघितलं की इथे कच्चापणा दूर होईपर्यंत आपण फक्त हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे आणि जास्त कांदा भाजू नका, त्याच्यामुळे चवसुद्धा एवढी छान लागणार नाही. तर या पद्धतीने बघा असा कांदा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडीशी अगदी पाव चमचा मी इथे हळद टाकलेली आहे आणि आता इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जो साठवणीचा मन मसाला असेल वर्षभराचा तो सुद्धा वापरू शकता. कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल, छान होते बहा जे आपण पदार्थ बनवणार आहोत तो खूप छान होतो. तर आता बघा, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण वाटून घेतलेले शेंगदाणे होते तर त्याचं जे कूट आहे तर ते कूट बघा या पद्धतीनं ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तर आता हे कूट घातल्यानंतर छान आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
बघू शकता या पद्धतीनं छान असं सगळं काही मसाल्यासोबत हे शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघितलंच की अगदी छान असं सुटसुटीत आपल्याला हे दिसतंय. जर आता इथे आपण अजून बारीक केलं असतं अगदी पिठासारखं शेंगदाण्याचं कूट, तर इथे तुम्ही बघितलं असतं की याने एकदम असं गोळ्यासारखं झालं असतं, चिखलासारखं झालं असतं. पण तसं आपल्याला हा पदार्थ बनवायचा नाही आहे. तर इथे तर तुम्ही बघितलं त्याच्यावरती आपल्याला फक्त एक खायचं आहे म्हणजे पाण्याचा शिपका द्यायचा आहे. तर बघा इथे वापरलं किती पाणी, अगदी थोडंसं वापरलंय, तुम्ही नाही वापरलं तरीही चालेल. आणि फक्त एक छान अशी वाफ काढून घ्यायची बारीक गॅसवरती. तर आता तुम्ही बघितलं इथे शिपका मारला पाण्याचा, झाकण ठेवून बघा फक्त एक दोन मिनिटासाठी एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही आता बघताय की आपली ही भाजीसुद्धा म्हणजे हे जे हा जो पदार्थ आहे तर हा तयार झालेला आहे. याला आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट बोललं जातं. आता हा पदार्थ आम्ही अगदी शाळेत असताना सुद्धा घेऊन जायचो टिफिनमध्ये आणि प्रवासामध्ये सुद्धा. आता समजा आपण कुठे चाललोय लांब तेव्हासुद्धा हा तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा हा पदार्थ अगदी तुम्ही चपाती, भाजी, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि सांगायचं म्हणजे दुसऱ्या पद्धतीनं जर समजा आपल्याकडे शेंगदाण्याचं कूट बनलेलं असेल, कधी भाजीसुद्धा आपल्याकडे म्हणजे भाजीला काही नसेल किंवा भाजी बनवून शिल्लक राहिली नाही, संपली आणि आपल्यासाठी शिल्लक नाही राहिली, तर त्यावेळीसुद्धा बघा शेंगदाण्याचं हे वाटलेलं कूट असतं, तर ते घ्यायचं आणि त्याच्यासोबत बघा सांगते मी तुम्हाला, फक्त थोडंसं तेल टाकायचं. असं कच्चंच जेव्हा शेंगदाण्याचं कूट असतं त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल टाका किंवा अर्धा चमचा टाकलं तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी चटणी मीठ टाकायची आणि तुम्ही बघा एक वेळा खाऊन शेंगदाण्याच्या कुटामध्ये फक्त कांदा नाही घातला तरीही चालेल, अप्रतिम लागते ही डिश. आता अगदी जवळून सुद्धा बघितलं तुम्ही, कोथिंबीर घालून छान अशी मिक्स करून घेऊन जवळून सुद्धा दाखवली मी तुम्हाला. या पद्धतीनं बघा अगदी सुटसुटीत छान अशा हा पदार्थ तयार होतो. आणि तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. सांगायचं म्हणजे अगदी आम्ही शाळेत होतो तेव्हा तर ही रेसिपी म्हणजे एवढी बनायची घरी की आम्ही हरवेळी ही म्हणजे भाजीला काही नसेल तर हीच आम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे घेऊन जायचो. तर कधी सहलीला वगैरे ट्रिपला चाललो तरीसुद्धा बघा हे घेऊन जायचं, म्हणजे अगदी एक ते दीड दिवससुद्धा असं वरती छान असं राहू शकतं. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक छान अशी कमेंट करा, लाईक करा. चला तर मग उद्या भेटूया पुन्हा छान अशा एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.